जिल्हा परिषद शाळांचे अस्तित्व धोक्यात. अमरावती. संच मान्यतेच्या नवीन धोरणानुसार महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या शिक्षक निर्धारणानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षक संख्या मोठ्या प्रमाणात कमी होणार असून एकट्या अमरावती जिल्हा परिषदेमधील शिक्षकांची संख्या हजाराच्या आसपास कमी होणार असल्याचा दावा प्राथमिक शिक्षक समितीने केला आहे. त्यामुळे गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाचा हक्काचे केंद्र असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांचे अस्तित्व धोक्यात येण्याची शक्यता निर्माण आहे. परिणामी शिक्षकांच्या मनात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. या विरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. शासनाने हा निर्णय मागे घ्यावा याकरिता शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतीच शिक्षणमंत्री, शिक्षण राज्यमंत्री, शिक्षण संचालक यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. संच मान्यता गरिबांच्या मुलांच्या शिक्षणाकरिता अन्यायकारक ठरणार असल्याने त्याबाबतचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा अशी मागणी समितीच्या वतीने राज्य शासनाकडे करण्यात आली आहे. यापूर्वी इयत्ता सहावी ते आठवी ला छत्तीस विद्यार्थ्यांकरिता तीन शिक्षक मान्य होते. मात्र नवीन संच मान्यतेनुसार त्याकरिता अठ्ठ्याहत्तर पटसंख्या असणे आवश्यक आहे. ज्या शाळेत वर्ग सहावी ते आठवी एकूण वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहेत तेथे शून्य शिक्षक मान्य करण्यात आलेले आहेत. या विद्यार्थ्यांना आता दाखले घेऊन दुसऱ्या शाळेत जावे लागणार आहे. त्यामुळे राज्यात समाजशास्त्र व भाषा विषयाच्या पदवीधर शिक्षकांची हजारो पदे कमी होणार असून असंख्य शिक्षक अतिरिक्त ठरणार आहे. इयत्ता पहिली ते पाचवीच्या प्राथमिक वर्गावरील शिक्षक तसेच मुख्याध्यापकांची संख्यासुद्धा नवीन शिक्षक निर्धारणानुसार मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. एकूणच संच मान्यतेबाबतचं नवीन धोरण जिल्हा परिषद शाळांना अन्यायकारक असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद शाळा बंद पडणार आहेत. परिणामी गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संधी हरवल्या जाणार असल्याचे मत शिक्षकांकडून व्यक्त करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.